Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
अकोले तालुक्यात बससेवेचा खळखट्याक झालाय तर गाड्यांचा खुळखुळा झालाय. सर्व गाड्या नादुरुस्त दिसून येत आहेत. बंद पडलेल्या बससेवा पुन्हा सुरू करण्याची मागणी केली जाते. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठा मानला जाणारा अकोले तालुका हा तालुका प्रामुख्याने आदिवासी तालुका म्हणून ओळखला जातो. आदिवासी तालुक्यातील अतिदुर्गम डोंगर दऱ्यात जाण्यासाठी प्रवासाच्या गैरसोयीने आदिवासी तालुक्याची हेळसांड झाली आहे. तर कोरोना काळापासून बंद झालेल्या बससेवा पूर्ववत सुरू न झाल्याने आदिवासी तालुक्याला शासनाच्या योजनांचा लाभ मिळत नसल्याने तालुक्यातील नागरिकांना आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागतोय. त्यात ज्या बससेवा सुरू आहेत त्याच बऱ्याचशा बसेस नादुरुस्त आहेत, तर बऱ्याचशा गाड्यांचा खुळखुळा झाला आहे. तालुक्यातील नेते, नागरिक, समाजसेवक तर ग्रामपंचायत यांनी विविध बससेवा सुरू करण्यासाठी तोंडी विनंती अर्जाने तर निवेदनं देऊन मागणी केली आहे. परंतु अकोले आगारातील अधिकारी वर्ग फक्त पगारापुरता काम करत असल्याचे दिसून आले. नागरिकांचे आलेले अर्ज, विनंती, निवेदने यावर कुठलीही कार्यवाही न करता सर्वसामान्य नागरिकांच्या मागणीला केराची टोपली दाखवली जात असल्याची भावना नागरिकात निर्माण झाली आहे. तर बस सेवेच्या नादुरुस्तीने ST बस सेवेचा सुखाचा वाटणारा प्रवास आता धोक्याचा वाटू लागल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. आदिवासी दुर्गम भागातील बंद केलेल्या बसेस सुरू करण्यासाठी अकोले आगार व्यवस्थापक व राजूर नियंत्रक यांना अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील रतनवाडी, शेनीत, बलठण, अंबित, वाघापूर सह दुर्गम भागातील विशेष जादा फेरे असणाऱ्या बसेस अचानक बंद करण्यात आल्यात. बंद केलेल्या बससेवा पुन्हा पूर्ववत सुरू कराव्यात तर विविध बससेवा पुन्हा सुरू करण्यात याव्यात, यासाठी माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत महादू घाणे, बाजार समिती संचालक तुकाराम खाडे, सुरेश गबाले, रामदास पिचड, बाजीराव सगभोर, भीमराज अवसरकर, पांढरे पाटील, अभि पवारसह कार्यकर्ते यांनी जनतेच्या वतीने नियंत्रक देशमुख, RT Gawari यांच्याकडे निवेदन देऊन बससेवा पुन्हा सुरू करण्यात याव्यात अशी मागणी केली आहे. बससेवा बंद केल्याने वयोवृद्ध महिला, विद्यार्थी, जनता यांना शासकीय योजनांचा लाभ मिळत नसून जादा पैसे देऊन खाजगी वाहनाने प्रवास करावा लागतोय. खाजगी वाहनांचे वारंवार अपघात घडत असून सुरक्षित प्रवासासाठी बससेवा सुरू करण्यात याव्यात अशी मागणी केली जाते.
गावोगावी यात्रा, लग्नकार्य, महिन्याचा बाजार, बाजारपेठेत खरेदी विक्री, सरकारी कामकाजाकरिता आदिवासी भागातील बांधवांना व सर्वसामान्य जनतेला जाणे येणे कठीण झाले आहे. याचा मनस्ताप जनतेला सहन करावा लागत आहे. महिला, विद्यार्थी, वयोवृद्ध यांना 50% सवलतीचा फायदा होत नाही. नाहक जनतेला आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागतोय. याकडे लक्ष देऊन तातडीने आगार व्यवस्थापक यांनी जनतेच्या हितासाठी बंद केलेल्या बसेस सुरू करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. वेळेत बस सेवा सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा देखील इशारा दिला गेला आहे. बस गाड्यांची झालेली दुरावस्था, देखभाल दुरुस्ती झाली नसून खिडक्या, दरवाजे तुटलेल्या अवस्थेत दिसत आहे. यामुळे खुळखुळा झालेल्या गाड्या रस्त्यावर बंद पडत आहेत. बस पंक्चर झाल्यास गाडीत जादा टायर नसणे असे प्रकार घडत आहेत. याचा नाहक मानसिक त्रास प्रवाशांना सहन करावा लागत असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. सुरक्षित गाड्या आगार व्यवस्थापक यांनी रस्त्यावर पाठवाव्यात अशी मागणी जनतेतून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, संपादक सतीश फापाळे, Maharashtra shahi news मराठी.
आज या ठिकाणी ST महामंडळ आगार प्रमुख अकोले यांच्याकडे विनंती करण्यात येते की रतनवाडी बस ही जवळजवळ 4 महिन्यापासून गायब झालेली आहे. तेव्हा येथील प्रवाशांची फार मोठी दुरवस्था आहे. लहान लहान मुलं आजारी पडतात, त्या आजारातून येणं जाणं या दृष्टिकोनानं फार गंभीर बाब. तेव्हा या बाबीचा जाणीवपूर्वक आगर प्रमुखांनी विचार करून कुठलीही सबब न सांगता आमची गाडी म्हणजे रतनवाडी ST पूर्ववत कायमस्वरूपी चालू कशी राहील याची दक्षता घेण्यात यावी, ही आमच्या आदिवासी जनतेच्या वतीनं, रतनवाडी ग्रामस्थाच्या वतीनं आपणाला विनंती करतो. आणि इथून पुढे जर ही गाडी तशा अर्थानं चालू झाली नाही तर तुमच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाची त्या इशारा देतो. तेव्हा जरूर असं आपले संबंधित कंट्रोल राजूरला असतील त्यांना सुद्धा त्या पद्धतीनं विचार विनिमय करून आमची गाडी वेळेत वेळ कशी रतनवाडीला पोहोचेल, तो रस्ता असो अथवा नसो, हा शासनाचा गंभीर प्रश्न आहे. आणि या शासनानं जर आजपर्यंत अशा काही गोष्टी जर केल्या नाहीत तर याचं या ठिकाणी मी या विनंतीनुसार निषेध करतो. मी त्या गावचा, रतनवाडी गावचा एक ग्रामस्थ या नात्यानं आपणाला पुनश्च विनंती करतो की आमची रतनवाडी बस अर्थात ज्या काय भंडारदरा परिसरात येणाऱ्या बसेस असतील अतिदुर्गम भागाचा विचार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या आग्राला जर ही सहानुभूतीपूर्वक विनंती करतो आणि त्या पद्धतीप्रमाणे आमच्या पूर्ववत असलेल्या बस चालू कराव्यात, आमच्या समस्या दूर कराव्यात, ही आग्रहाखातर मी परिसराच्या वतीनं विनंती करतो.
आज आमच्या विभागाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पांढरे पाटील आणि आम्ही सर्व उपस्थित अनंत घाणे, तुकाराम खाडे, भीमाशेठ अवसरकर, रामदास पिचड, अशोक भोजने, बाजीराव सकबोर या सर्व मंडळींनी आम्ही ST महामंडळाचे निवेदन दिलेलं आहे. आमचे राजूर विभागाचे प्रमुख देशमुख आणि गवारी साहेब यांच्याकडं आमच्या विभागाचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर रतनवाडी, घाटघर या दुर्गम भागातल्या ज्या बसेस आहेत त्या बसेस बंद असल्यामुळे आपल्या विभागातील ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांना 50%, महिलांसाठी जे 50% अनुदान STनं दिलं आहे तर त्या अनुदानाचा काही फायदा होत नाही. खाजगी जीपवाले सीटं भरून अडवून भाडं घेतात. तर ST महामंडळानं त्वरित याची दखल घेऊन आणि लवकरात लवकर ST बस चालू करावी. न केल्यास आमच्या विभागाचे ज्येष्ठ नेते पांढरे पाटील यांनी जो इशारा दिला आहे त्या इशाऱ्याप्रमाणे आंदोलन करण्यात येईल, याची ST महामंडळाने नोंद घ्यावी.
काल आम्ही समाजसेवक डॉक्टर आनंद घाणे साहेब, आत्ता आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते पांढरेदादा, सूर्यदादा गभाले, मी स्वतः तुकाराम खाडे आणि बाजीराव सकबोर, रामदास पिचड, अशोक भोजने, भीमराज अवसरकर या सर्व कार्यकर्त्यांनी अकोले आगार आणि राजूर नियंत्रण या प्रमुखांना निवेदन दिले आहे. आमच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील काही बसेस बंद करण्यात आलेल्या आहेत, त्या बसेस पूर्ववत चालू कराव्यात. कारण शासनाने अपंगांना, महिलांना, विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना जी 50% सवलत दिली त्याचा आमच्या आदिवासी समाजाला कुठलाही लाभ होताना दिसत नाही. याकरता आगार प्रमुख, नियंत्रण प्रमुख यांनी ज्या बसेस बंद केल्या आहेत, शेनीत असेल, बलठण असेल, देवगाव मार्गे जाणारी शेनीत असेल, रतनवाडी असेल, या सर्व बसेस या आदिवासी भागातून जातात. तसेच येत्या 18 ते 21 तारखेपर्यंत राजूरची जंगी यात्रा म्हणजे उरूस आहे. या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने बाजारसाठी जात असतो, दैनंदिन गरजेसाठी जात असतो, शासकीय कामासाठी जात असतो आणि अशात जर या बसेसची सोय जर नसेल तर या प्रवाशांची अतिशय दुरावस्था होते, वेळ जातो आणि मनस्ताप सहन करावा लागतो. तसेच कट्ट्याची यात्रासुद्धा आहे, तिथेही एसटीची सुविधा व्हावी यासाठी आगार प्रमुख आणि नियंत्रण प्रमुख यांनी जे निवेदन दिलं आहे त्याचे काटेकोरपणे अंमलबजावणी करून ज्या बसेस बंद केल्या आहेत, ज्या फेऱ्या बंद केल्या आहेत त्या चालू कराव्यात असे मी सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं निवेदन दिले असे जाहीर करतो आणि थांबतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.